लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडे कोणतेच मुद्दे नसल्याने केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले संविधान बदलले जाणार असल्याचा कांगावा काँग्रेस करत नाही मात्र इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात आणि काँग्रेसच्या सरकारकडून चाळीस वर्षात अनेक घटना दुरुस्त्या करून मिनी संविधान करण्याचा प्रयत्न झाला होता असा आरोप राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांनी केला आहे अमर साबळे यांनी गुरुवारी पत्रकारांशी संवाद साधला काँग्रेसकडून निवडणुकीत संविधान बदलणार असल्याचा गैरसमज पसरवत आहे त्याविषयी साबळे यांनी पक्षाचे स्पष्टीकरण दिले ते काय म्हणाले ते पहा भाजपचा नारा हा सबका साथ सबका विकास असून असे असताना भाजप हे मुस्लिम विरोधी कसे म्हणायचे त्यामुळे भाजप हा कधीही मुस्लिम समाजाच्या विरोधात नसल्याचे ते म्हणाले पद्धतीचा आरोप काँग्रेस आणि अशा पद्धतीचा भ्रम या देशामध्ये निर्माण करत आहेत परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे संविधान त्याचा मूलभूत ढाचा कुणालाही बदलता येणार नाही आणि मूलभूत ढाच्यामध्ये दुरुस्ती करता येणार नाही अशा पद्धतीचा निर्णय सुप्रीम कोर्टाने केलेला आहे काँग्रेस त्यांचे मित्रपक्ष आणि अन्य विरोधक संविधान बदलणार आहे बदलणार आहे अशा पद्धतीची बिनबुडाचे आरोप आणि देशातील लोकांच्या मनामध्ये भीती गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहे त्याला काहीही अर्थ नाही बेचाळीसव्या घटना दुरुस्ती करताना इंदिरा गांधी यांनी या देशातील नागरिकांचे मूलभूत हातावर सुद्धा गदा होती मूलभूत अधिकाराला बंदिस्त केलं होत आणि त्रेचाळीसव्या घटनेच्या दुरुस्तीतून परमपूर् डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो प्रियांबर लिहिलेला आहे जी उद्देशिका आहे त्या उद्देशिकेमध्ये धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे शब्द करण्यात आले यापूर्वी संविधान निर्माण निर्मितीच्या कालखंडामध्ये प्रत्येक मुद्द्यांवर चर्चा झाली आणि सहमतीनंतरच संविधानातील सर्व तरतुदी सहमतीने आणि एकमताने स्थापित करण्यात आलेल्या कोणत्याही मुद्द्यावर दुमत झालं नाही किंवा विरोधाभास निर्माण करण्यात आलेला नाही अंतिमता सहमतीनं या संविधानाची निर्मिती झालेली त्यावेळेस झालेल्या डिबेटमध्ये समाजवाद आणि धर्म धर्मनिरपेक्ष या शब्दावर सुद्धा चर्चा झाली होती आणि चर्चा झाल्यानंतर सहमतीने तो ते मुद्दे बाजूला ठेवून क्रियामद निर्माण करण्यात आला आणि राज्य घटना निर्माण करण्यात आली परंतु त्रेचाळीसव्या घटना दुरुस्तीतून धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे दोन शब्द ऍड करून मिनी संविधान निर्माण करण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या राजवटीमध्ये झालेला आहे आणि काँग्रेसची काळी कुठ बाजू संविधानाच्या संदर्भातील आपल्या समोर म्हणली दुसऱ्या बाजूला देशामध्ये दोन हजार चौदा सालापासून दोन हजार चौदा सालापासून नरेंद्र अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका